नमस्कार. आता ऋषिकेशला आतमध्ये टाकलेले असते. आता जानकी ही ऋषिकेशसाठी डबा घेऊन आलेली असते. जानकी ऋषिकेशला डबा देते आणि म्हणते, कसे आहात तुम्ही, बरे आहात ना? त्यावर ऋषिकेश म्हणतो, होय, घरी सगळे कसे आहेत? त्यावेळी जानकी विचार करू लागते. जानकीला थोडं वाईट वाटत असतं. ते समजल्यावर आता ऋषिकेश समजून जातो की खरंच घरी काही चांगलं दिसत नाहीये, घरी लोकांना खूपच त्रास होत असणार आहे. आता काय करायचं, मी इथनं कसं सुटायचं, असा ऋषिकेश विचार करत असते. त्यावेळी जानकी रडू लागते. जानकी म्हणते, मी ना मी हारले ऋषिकेश, मी हारले. ते ऐकल्यावर ऋषिकेशला वाईट वाटतं, कारण जानकी कोणत्याही संकटात हार न मानणारी जानकी आता हार मानत आहे, म्हणजेच काहीतरी गडबड झालेली आहे. आता जानकी आणि ऋषिकेश एकमेकांसमोरच बोलत असतात, तर इकडे नाना हे गुंडांच्या तावडीत असतात. आता नाना म्हणत असतात, येतील माझ्या घरातली माणसं येतील, ऋषिकेश येईल मला सोडवण्यासाठी. त्यावेळी गुंड म्हणतात, अरे काय म्हातारा, तुला माहिती आहे का, तुझा तोच ऋषिकेश तुझ्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये आहे. ते ऐकल्यावर नाना हादरतात. नाना म्हणतात, काय, मी तर इथे जिवंत आहे. त्यावेळी गुंड सांगतात, अरे तू मेलास असं आम्ही सिद्ध केलेलं आहे. तुझे कपडे आम्ही दुसऱ्या डेड बॉडीला घातलेले आहेत आणि त्याचा चेहरा विद्रूप केलेला आहे. तुझं सामान सुद्धा आम्ही त्या डेड बॉडीजवळ मुळशीच्या तळ्याजवळ ठेवलेले आहे आणि ते आता पोलिसांनी पकडलेलं आहे आणि तो खून तूच के तुझा खून तुझ्याच मुलांनी ऋषिकेशने केला आहे असं सुद्धा आम्ही सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे तुझा मुलगा आता जेलमध्ये आहे. त्यावेळी नाना हादरतात. नाना म्हणतात, आता काय करायचं? नाना आता विचार करू लागलेले असतात. नानाला सुद्धा समजत नसतं की आता ऋषिकेश सुद्धा संकटात सापडला आहे, आपण तर आहेच. तर आता ऋषिकेशला नाना वा कसे वाचवतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.